आपल्या संगमनेर विधानसभेचे काँग काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार बाळासाहेब थोरात हे हे आज आपल्या तालुक्यातून नव्यांदा आमदारकी निव निवडणूक लढवित आहे. त्यांना आतापर्यंत जे निवडणूक लढवली त्यापेक्षाही या नव्या म नव्या वेळेस त्यांना जास्त मतधक्के मिळेल यात शंकाच नाही. याचं कारण असं आहे की त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिपदं मिळाले त्यांना कृषी मंत्रिपद असेल, पाटबंधारे राज्यमंत्रिपद असेल, शिक्षण मंत्रिपद असेल, महसूल मंत्रिपद असेल, याचा त्यांनी महाराष्ट्रासाठी सोनं केलं. पण तालुक्याच्या दृष्टीने जर त्याचा विचार केला तर सोन्याहून पिवळं केलं असं म्हटलं तरी वागो ठरणार नाही. कारण ज्यावेळेस साहेब पाटबंधाऱ्याच्या धरणाला चालना मिळाली, कुणी काही म्हणत असेल पण साहेबांनी निळवंडे धरणासाठी जीवाचं रान केलं.
त्यावेळेसच करत निळवंडे.
त्यांनी स्वतःची पाच एकर जमीन ही त्या भूमिहीन झालेल्या लोकांना दिली. असं कुणीही तालुक्यामध्ये किंवा इतर आजूबाजू कुणी केलं नाही. जर पा निळवंडे धरणाचे जर जलनायक खरे कुणी असेल तर बाळासाहेब थोराताचे. त्यांनी जे निळवंडे धरणासाठी जे योगदान आहे एवढं कोणीच योगदान दिलं नाही. त्यासाठी विधानसभेत असेल त्यांचं वागणं हे जे किती सभ्य आहे, एकदम कधी कोणावर रागवणार नाही, काय नाही, एकदम असते. त्यांचं आज काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ राहिलेले आहे. आज त्यांची काँग्रेस आपला साईबाबाचा मंत्र आहे की श्रद्धा आणि सबुरी, त्यांनी काँग्रेस पक्षावर श्रद्धा ठेवली आणि सगळे काही सबुरीने घेतलं. आज ते मुख्यपं मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहे, पण यावेळेस ते निश्चितच हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी शुभेच्छा.
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना जे आम्ही इथं मतदान करणार आहे, तर हे भावी महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना मतदान करणार आहे. तर मी माझ्या करोल्या गावच्या वतीनं, सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं शंभर टक्के नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना मी पाठिंबा देत आहे, जाहीर करत आहे.
मी करुल्याच्या वतीने नामदार बाळासाहेब थोरातांना भावी मुख्यमंत्री होण्यातील व्यापारी बंधूंतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
या सर्व करोल्यासाठी.
साहेब, नामदार साहेब करुल्या गावामधून कमीत कमी शंभर टक्के मतदान पडतील याची गवाही देतो आणि साहेबांना कमीत कमी एक लाखाने निवडून येतील अशी माझी अपेक्षा आहे. हे शंभर टक्के खरे घडेल अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो.